रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रतीक दादा खासदार असताना, प्रतीक दादा मंत्री असताना ह्या म्हैसाळ प्रकल्पाला हजारो कोटीचा निधी दिल्लीतनं वर केला. वसंतदादांनी खरी सुरुवात 1985-86 साली ह्या स्कीमची केली होती. म्हैसाळ प्रकल्प हा वसंतदादांची संकल्पना, त्याला गती मिळाली. प्रतीक दादा मंत्री झाल्यावर हजारो कोटीचा निधी मिळाला आणि जत तालुक्यात पाणी आलं. जतच्या बिरनाच्या तलावात 2013-14ला मोदी अजून गुजरातमध्ये होते, संजय काका अजून तासगावमध्ये होते, त्यावेळेला जत तालुक्यात पाणी आलं. तालुक्यात पाणी आलं म्हणून आम्ही काय तुमच्याकडनं ना हत्तीवर बसून घेतो ना उंटावर बसून घेतो. आमचं काम आहे, आम्ही केलं पाहिजे. त्यानंतर 10 वर्षाचा काळ एवढा वाईट गेला की हे जे खासदार संजय काका मिळाले, जे तुमच्या गावात येऊन नाटक करतात, सोंग करतात, फसवणूक करतात, या व्यक्तीनं दिल्लीत पुन्हा एक रुपयाचा निधी सुद्धा आणला नाही. एक रुपया आणला नाही. तेच प्रतीक दादाने आणलेले पैसे खर्च करायचे, नारळ फोडायचा आणि काय राज्य शासनाच्या मतदारसंघातनं मग जगताप साहेब पूर्वी आमदार होते, त्यांनी पैसे आणले असतील आणि मोठ्या प्रमाणात आज विक्रमदादा सावंत यांनी पैसे आणले. त्या कामाचा फक्त नारळ फोडायचा. तुमच्या गावात फक्त फसवणूक करण्यासाठी माणसं काम करतात, लोकांचे सेवा होण्यासाठी. काम का करायचं असते? लोकांची अडचण दूर होण्यासाठी. हा खासदार फक्त मतं मिळवण्यासाठी लोकांच्या नजरेपुढे अंधार तयार करून, फसवणूक करून स्वतः मतं कशी मिळते हेच पाहतो. एवढी बारकी पाईपलाईन टाकली की वर्षभर चालू ठेवली तरी तुमचं तळ भरणार नाही, एवढी पाईप टाकली आणि स्वतःच उदं उदं करून घेतलं, तुमच्याकडनं वर्गण्या काढून आणि पुन्हा हत्तीवरनं मिरवणूक काढून घेतली. खूप मोठी कामं तुमच्या परिसरातून शिल्लक आहे. शेतकऱ्याला काय नको आहे ते महिन्याचे 500 रुपये पण नको. शेतकरी म्हणतोय फक्त मला पाणी द्या, त्या पाण्यातनं मी मोठं विश्व तयार करीन, तुम्हाला पाहिजे तर 500 रुपये महिन्याला देईन. असा शेतकरी ह्या ठिकाणी कष्ट करणार जत तालुक्यात निर्माण.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.